नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वतः लढावी लागते आपल्या आयुष्याची लढाई मित्रांनो. साथ द्यायला कोणी येत नाही, पण ज्ञान द्यायला भरपूर जण असतात, एवढं लक्षात ठेवा. आणि जे करताय ते उद्देश डोळ्यासमोर ठेवून सतत प्रयत्नशील राहा, यश नक्कीच येईल ही आशा बाळगतो. आणि बघा, आपण सरळ व्याज हा नवीन चॅप्टर बघणार आहोत आज. सरळ व्याज, सरळ व्याज. तुम्ही एखादे पैसे, पूर्वीच्या काळी सावकारकी असायची, व्याजानं पैसे द्यायचे. आणि भावांनो, तुमच्यातला एक बी असा व्यक्ती नाही ज्याच्या डोसक्यावर व्याज नाही, ज्याच्या डोसक्यावर कर्ज नाही. प्रत्येक जण, हा असेल कोणी कामा बापा श्रीमंत बापाचं, पण 99% लोकांच्या डोक्यावर कर्ज आहे. आणि श्रीमंत माणसाच्या डोक्यावर तर कर्ज कोणाच्या डोक्यावर नाही, म्हणून घाबरायचं कारण नाही. आणि जर समजा एखाद्याच्या डोक्यावर कर्ज नाही तर भाऊ तू जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेस, इथं जाहीर करतो मी तुला, जग जाहीर. लक्ष द्या, सरळ व्याज म्हणजे काय बघा, आता सोप्यात सोप्या भाषेत सांगतो. काय असतं, समजा तुम्हाला आर्थिक अडचणी आहेत आणि तुम्ही एखाद्याकडनं काय केलंय, एक 10,000 रुपयाची मुद्दल रक्कम घेतली आहे. आणि तो काय करतो, 10,000 रुपये देताना तो म्हणतो, भाई याला तुला काहीतरी व्याज द्यावा लागेल. आता हा व्याज दर कसा असतो, टक्क्यावरती असतो. 1%, 2%, 3%, 4%, 5%, 10%, मग XYZ किती असू शकतो. मग तो तुम्हाला कदाचित 5% देईल, 3% देईल, 7% देईल, 10% देऊ शकतो. त्या पैशाच्या मोबदल्यात जो व्याज घेतला जातो त्याला सरळ व्याज असे म्हणतात. लक्षात ठेवा, जे मुद्दल आहे ना त्या पैशाच्या मोबदल्यामध्ये त्याला लागणारा एक्स्ट्रा चार्ज लक्षात ठेवा, म्हणजे सरळ व्याज, सरळ सरळ व्याज घेणं. आता बघा, हा याचं सरळ व्याजाचं एक सूत्र आहे, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. 100 म्हणजे शेकडा, 100 रुपये, पी गुणिले आर गुणिले एन, ते इंग्लिशमध्ये आहे. रास, मुद्दल अधिक सरळ व्याज, खटकुन्या मुद्दल आणि सरळ व्याज रास करते वेळेस. हे दोन सूत्र थोडे महत्वाचे आहेत, लिहून ठेवा. तुम्हाला एक उदाहरण दिले, दसा दशे, दर साल दर शेकडा, दसा दशे म्हणजे दर साल दर शेकडा 8 रुपये दराने 5,000 रुपयांचे 3 वर्षाचे सरळ व्याज किती? 3 वर्षाचे सरळ व्याज 5,000 रुपयाचे. बघा किती सोपं आहे. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी, म द क भागिले 100, सूत्र लक्षात ठेवा. मुद्दल किती दिले भाऊ? 5,000, बरोबर. दर काय दिले? दर 8, आणि कालावधी किती दिलाय? 3 वर्ष, भागिले 100 बरोबर. काय कटवाकटवी होते की हे कटलं, हे कटलं, हे कटलं, हे कटलं. आता काय 50 गुणिले 8 आणि 3चा गुणाकार करून टाका, 8 त्रिक 24, ह्या 24 ना ह्या 50ला गुणाकार करा, 24चा पाडा 5 पर्यंत म्हणा, 24 24 2 8 4 24 3 72 24 चौक 96 24 पंचे 20चे 5 पर्यंत 24 पंचे 20चे 120, उरलं 0 1200. म्हणून सरळ व्याज बरोबर किती रुपये आलं भावा? 1200 रुपये. इथं बी तसंच आहे बघा, दर साल दर शेकडा 10 दराने 5000 रुपयांचे 9 महिन्याचे सरळ व्याज किती? तिकडे वर्षात होता, आता इथं महिन्यात आहे. काय अवघड आहे का? काहीच नाही, सोपं आहे एकदम. व्यवस्थित कार्यक्रम लावायचा म्हणजे लावायचा. काय करायचं? सूत्र घ्यायचं, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले किती? 100. हा, म म्हणजे किती? 5000 मुद्दल, दर म्हणजे किती आहे? 10. हा, आता काळ दिले महिने, वर्षात किती महिने असतात? 12. इथे किती दिले? 9. म्हणजे काय करून घ्या, 9 भागिले 12. हा, भागिलेला 100ला 100. आता बघा अगोदर काय करून घेऊ, इथं भाग जाते का बघा, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 चौक 12. इथेपर्यंत लक्षात आलं? इथपर्यंत आलं ना? आता बघा हे काय करा, ह्या 4 न ह्याला भाग घालून इथं कटवाकटी करून घेऊ, हे कटलं, हे कटलं, हे कटलं, हे कटलं, बरोबर आहे. उरलं किती आता आपल्याजवळ? 500, बरोबर. हे एक, हे काय व्हॅल्यू नाही, ह्या 4 न ह्या 500ला भाग घालू, 4 1 4 1 4, उरला किती? 1 उरला. किती झाले? 10 झाले. 4 2 8, उरले किती? 2 झाले. पुढे जाऊन किती झालं? 20 झालं. 4 पंचे 20, 125. काय गुणाकारला गुणाकार, उरले किती? 3. हे बी कटलं होतं, हे बी कटवा कटवी कटली. आलं लक्षात? 125 गुणिले 3, 125 आणि 3चा गुणाकार करून घ्या. 5 त्रिक 15ला 5, हातचा आला 1, 3 2 6 आणि 1 7, 3 1 3, म्हणजे 375. काय आलं? सरळ व्याज. कटवा कटवी इथं लक्षात ठेवा, महिन्यामध्ये आलं ना तर 12 न डिवाइड करून घ्यायचं. हा बघा, एका रकमेचे दसादशे म्हणजे दर साल दर शेकडा 15 दराने 3 वर्ष मुदतीचे सरळ व्याज 225 रुपये आहे, तर ती मुद्दल किती? तर मुद्दल काढा म्हणजे बघा सोपा आहे. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. इथपर्यंत आलं. सरळ व्याज किती दिले? 225, बरोबर. काय काढायचं आपल्याला? मुद्दल काढायचे. म्हणून दर किती दिलाय आपल्याला? 15 आणि कालावधी 3 दिलाय, भागिले 100ला 100. म्हणून सोपा बघा. आता काय करू, मग मुद्दल काढायचं म्हणून आपण मुद्दलला इकडे घेऊ, म्हणजे काय 225 कसं होईल? 100ला गुणाकार म्हणजे वरचं खाली आणि खालचं वरी. इथलं 225 गुणाकारातलं 100 वरी घेऊ भागाकार आणि वरचं खाली 15 गुणिले 3. किती सोपं आहे बघा. हा भाग जाते का? जाते कुठंतरी भाग. मुद्दल बरोबर 3 7 21, 1 उरला 15 झाले, 3 5 15 म्हणजे हे 75 झाले. ह्या 15 न 75ला भाग जाते का? 15 5 75 म्हणजे किती झालं? 5. 15 5 75, 5 गुणिले उरलेलं 100, जशाला तसं 100 5 500, म्हणून मुद्दल किती आले? 500 रुपये. सोपं आहे का नाही? सोपं आहे, लक्षात ठेवा. सोप्यात सोप्या पद्धतीने सांगू आपण आणि समजून पण घेऊ. बघा, अशा टाईपचा प्रश्न दिला. आता काय केलं याच्यात? रास काढा म्हणले आणि सरळ व्याज काढा म्हणले, बरोबर आहे. दसा दशे 4000 रुपयाचे 5% दराने, म्हणजे सगळ्यात अगोदर आपण सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले किती? 100 बरोबर. मुद्दल किती आहे आपल्याकडे? 4000 आहे. दर किती आहे आपल्याकडे? 5 आणि काळ 3 भागिले जशाला तसं हे 2 कटलं, हे 2 कटलं, बरोबर. उरलंय काय? 40 गुणिले ह्या 2चा गुणाकार 5 त्रिक 15, 15 त्रिक 45, 15 चौक 60, म्हणजे किती रुपये? 600, 600 रुपये. काय आला? सरळ व्याज बरोबर, सरळ व्याज बरोबर 600 रुपये. हे एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्याला विचारलंय काय? रास. रासचं सूत्र काय? रास बरोबर मुद्दल, मुद्दल अधिक सरळ व्याज, मुद्दल अधिक सरळ व्याज. मुद्दल किती आहे आपल्याकडे? आता 4000 आहे आणि सरळ व्याज किती आला? 600, म्हणजे उत्तर किती येईल? 4600 रुपये. किती? 4600 रुपये. काय गडबड करायची नाही, परीक्षेला कॉपी करायची नाही, मनानं लिहायचं. कसं? असं समजा असं दिले 8000 रुपये दसा दशे दराने 12.5 दराने टक्के दराने 2.4 वर्षाचे सरळ व्याज. सॉरी, लक्ष द्या, दसा दशे 8000 रुपयाचे 12.5% दराने 2.4 वर्षाचे सरळ व्याज व रास किती? सोपा आहे बघा. आपला आधी सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. मुद्दल किती आहे? 8000. दर किती आहे? 12.5. एवढं लक्षात ठेवा. क किती आहे? 2.4 आणि 100ला 100. काय करू? सोपं दशांश आहे का नाही, ते दशांश आपण काढून टाकूत. 125 घेऊत, इथं बी दशांश काढून टाकूत, नुसतं 24 घेऊत. ह्याच्या बदल्यामध्ये इथलं दशांश इथलं दशांश काढले म्हणजे 0 0 वाढला, हे 100ला 100, इथला 1 0 इथं वाढून घेऊ, इथला 1 0 इथं वाढून घेऊ, बरोबर.
हे कटलं, हे कटलं, हे कटलं, हे 1 2 3 कटले, उरले काय 10 8. ह्या दोन्हीला भाग जाते का? जाते. बघा बे चोक 8, बे पंचे 10, 4 आणि 5. आता ह्याला भाग जाते का? जायना. मग पण ह्या 5 ने 125 ला जाते, 5 1 5, 25 5 125, बरोबर. उरले का 4 25 आणि 24, 4 गुणिले 25 गुणिले 24 बरोबर 25 चौक 100 गुणिले 24, 24 1 24, 2 0 ला 2 0, 2400 रुपये. काय आलाय आपला सरळ व्याज. आणि विचारलंय काय आपल्याला? रास. म्हणून रास बरोबर मुद्दल अधिक काय सरळ व्याज. मुद्दल किती आहे आपल्याकडं? 8000 आणि सरळ व्याज किती आला आता? 2400 बरोबर. ह्या दोन्हीची बेरीज केल्यावर काय येतंय? 10,400 रुपये. 10,400 रुपये आलं. सरळ व्याज आला, मुद्दल आली, बरोबर आहे, रास आली. ओके मध्ये कार्यक्रम करायचा, कॉपी करायची नाही. बघा दसादशे 6 1/4 दराने 6,000 रुपयांचे 3 203 वर्षाचे सरळ व्याजावर रास किती विचारले. पूर्णांकात संख्या दिली, बरोबर. असली संख्या आली की काय करायचं? पूर्णांकातला अपूर्णांकात करायचं. बघा पूर्णांकातलं अपूर्णांकात करू, म्हणजे 6 1/4 बरोबर अजून काय 3 2/3 आपण अपूर्णांकामध्ये करू. साइन चौक 24 अधिक 1 ला 1, 4 ला 4, 24 आणि 1 25 भागिले 4 आलं एवढं. हा आता हे 3 हे उघड रेष मधात राहू द्या. 3 त्रिक 9 अधिक 2 ला 2, 3 ला 3 बरोबर 9 2 11 छेद 3. ह्यांचा आपल्याला अपूर्णांक भेटलेला आहे 25/4 11/3. आता आपलं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. इथपर्यंत आलं म्हणजे सरळ व्याज बरोबर म ची व्हॅल्यू काय आपल्याला माहिती आहे का? माहिती आहे ना, 6000 गुणिले दर काय दिला आपल्याला 25 बरोबर छेद 4 आणि काय दिले काळ काय दिला आपल्याला 11/3, काहीच नाही म्हणजे गुणाकार, आणि इथलं 100 ला 100 जशाला तसं आलं लक्षात. मांडणी लक्षात ठेवा.
बघा, हे शून्य कटलं, हे कटलं, हे कटलं, हे कटलं, राहिलं काय? 60. इथं राहिलं काय? 60 राहिले. म्हणून 60ला भाग जाते का? जाते. 4 1 4, 15 चोक 60, 15चा भाग गेला. 3 न 15ला भाग जाते का? 3 1 3, 3 5 15. मग उरलं काय? 5 गुणिले 25 गुणिले 11, बरोबर. म्हणून 25 5 125, 125 गुणिले 11, 125 आणि 11चा गुणाकार किती येतो? काय येतो? 1375 रुपये. हे काय भेटलं आपलं? सरळ व्याज भेटलं. आपल्याला अजून काय विचारलंय? रास विचारले. रास बरोबर मुद्दल अधिक सरळ व्याज बरोबर. मुद्दल काय आपल्याकडं? 6000 आहे आणि आपले सरळ व्याज आता किती आला? 1375. त्या दोन्हीचा बेरीज करा, 7375 रुपये. काय आली आपली रास? उत्तर आलेलं आहे. Don't worry, I am here buddy, you can only समजून घेऊन स्टडी. बघा, असलं गणित आले. 5% दराने एका रकमेची दान दुप्पट किती वर्षात होईल? सोपं आहे. काय करायचंय? मुदत लिहायची. मुदत बरोबर 100 भागिले किती वर्षात दुप्पट होणार आहे 5% दरानं, ते बघायचे आपल्याला. 5% दराने किती वर्षात दुप्पट होणार? 5 न भाग घालून 20 5 100. म्हणून मुदत किती आली भाऊ? 20 वर्ष. सोपं आहे नाही गणित? हा, ओकेच. बघा, जसा तसे 6% दराने 19,200 रुपये मुदलाचे 6 महिन्याचे सरळ व्याज आणि रास किती विचारले? सोपं, तेच पद्धत. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100 बरोबर. म म्हणजे किती आहे मुद्दल? 19,200. दर किती आहे आपल्याकडे? 6. किती महिने? 6 महिने. आता महिन्यामध्ये विचारलं की काय झालं? 6/12. मी तुम्हाला मागेच सांगलोय. आणि 100ला 100 बरोबर बरोबर. हे कटलं, हे कटलं, हे कटलं, हे कटलं, उरलं काय आता बघा. 6 1 6, 6 2 12, ह्या दोन ह्या 6ला जाते. बे एक बे, बे त्रिक 6, म्हणजे उरलं काय? 192 गुणिले 3. 192 3चा गुणाकार किती होतोय? 3 2 6, 9 त्रिक 27 7, 4 2 3 1 3 2 5, 576 रुपये आलं. हा सरळ व्याज झाला. हा अजून विचारलंय ना, सॉरी, रास विचारले आपल्याला. रास बरोबर काय? मुद्दल अधिक सरळ व्याज. मुद्दल किती आपल्याकडे? 19,200 अधिक सरळ व्याज 576. म्हणजे काय झालं? 576 म्हणजे 19,000, दोन्हीची बेरीज केली 19,776 रुपये आलं लक्षात. 19,776 रुपये.
समजलं? कॉपी कॉपी करायची नाही, जे करायचे ते मन लावून करायचं आहे. बघा कि मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता दोस्तों, हौसलों से उड़ान होती है. बरोबर आहे. जे करताय कशासाठी करताय, जे करणार आहोत ते कशासाठी करणार आहोत, किंवा जे केलंय ते कशासाठी केलंय. इथंपर्यंतच होता का आपला अट्टहास? नाही, थांबायचं नाही. जोपर्यंत यशाचा गुलाल आपल्या अंगावरती पडणार नाही आणि चहूकडे तुमच्या उधळलेल्या गुलालाने चहूकडे वातावरण सुगंधित आणि रंगमय होणार नाही तोपर्यंत थांबायचं नाही. अंगाला लागलेल्या हळदीपेक्षा ना गुलालाचा रंग वेगळाच असतो मित्रा, आणि त्या गुलालामधून जो सुगंध येतो ना तो सर्वत्र दरवळेल एक ना एक दिवस. त्यासाठी मेहनत करा, अथोनात प्रयत्न करा. चालेल. हे बघा, मार्केटमध्ये खूप क्लास आहेत, मार्केटमध्ये खूप मास्तर आहेत, मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपर्ट्स आहेत, सगळं इझिली अवेलेबल आहे. पण तुम्ही काय घेताय, काय करताय, कशामुळं करताय हे ज्या दिवशी समजेल तुम्हाला तोच दिवस म्हणजे तुमच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट असेल. म्हणून जे करताय ना ते व्यवस्थित, योग्यरित्या आणि चांगल्याच पद्धतीनं करा, म्हणजे तुम्हाला कशाचीही आवश्यकता पडणार नाही. आयुष्यामध्ये चढ उतार येत राहतील, पण मागे हटू नका. एक दिवस यश ही तुमच्या पायाखाली असेल. धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि जेवढ्या जास्त होईल तेवढं होतकरू विद्यार्थ्यांना याचा उपयोग होईल, गोरगरीब विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, त्यांना खूप मदत होईल, अशा पद्धतीनं शेअर करत चला. धन्यवाद.